नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण काय शिकणार आहोत बघा. आधी टायटल समजून घेऊन मग तुम्हाला सांगतो. फक्त काळांच्या उपयोगाने इंग्रजी आपण बोलू किंवा लिहू शकतो का? नाही. त्यासाठी तुम्हाला अदर गोष्टींची पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, तुम्हाला काळ परफेक्ट आहेत, ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस clear आहेत, Marathi to English, English to Marathi, पण त्या वाक्यरचना जोडायच्या कशा, जर हे तुम्हाला माहिती नसेल तर मग तुमचा उपयोग नाही. तुम्हाला इंग्रजी बोलता पण येणार नाही आणि लिहिता पण येणार नाही. जेवढी गरज काळांची आहे तेवढी गरज त्या बाकीच्या रचनांची पण आहे. बघा, आज आपण जे शिकणार आहोत ते आहे तुमचं काय, नीदर नॉर. बघा, हे तुमच्या रोजच्या वापरातच आहे, पण याचा अर्थ काय होतो? तुम्ही कधी याला वापरण्याचा प्रयत्न केलाय? फक्त याला तुम्ही 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी पर्यंत ऍज अ ग्रामरचा पार्ट म्हणून पाहिले, पण त्याच्यानंतर तुम्ही त्याला कधी आयुष्यामध्ये पुन्हा बोलताना कधी वापरले का? बोलला असाल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नसल केलं तरी पण तुम्ही कमेंट करा. आणि हे तुम्हाला ह्याचा अर्थ कधी तुम्हाला कळला, माझा व्हिडिओ पाहिल्यानंतर का ह्याच्या आधी तुम्हाला 12वीला असताना किंवा तुम्ही इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स लावल्यानंतर जेव्हा कळला ते पण तुम्ही मेन्शन करा. बघा, आता ह्याच्यामध्ये नीदर नॉर काय, नीदर नॉर म्हणजे काय आधी समजून घ्या की दोन्ही वाक्यांमध्ये काय किंवा दोन्ही गोष्टी तुमच्या काय आहेत, नकारार्थी आहेत. जसे की पहा, समान जातीचे दोन शब्द, काय समान जातीचे दोन शब्द, दोन वाक्य एकत्र जोडण्यासाठी जे शब्द वापरले जातात त्यांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. म्हणजे बघा, हे काय आहे तुमचं एक उभयान्वयी अव्यय आहे. म्हणजे काय करते, हे तुमचे दोन वाक्य किंवा समान जातीचे शब्द जोडते. बघा, ह्यांना काय म्हणणार आपण, कंजंक्शन्स. म्हणजेच ह्याला आपण काय म्हणणार, विकल्प दर्शक, काय उभयान्वयी अव्यय. काय लक्षात घ्या याची माहिती थोडीशी. ह्याला आपण काय म्हणणार, विकल्प दर्शक उभयान्वयी अव्यय. हे बघा, अजून नीदर नॉर सर्वनाम म्हणून पण काम करतं, नंतर आहे विशेषण म्हणून पण काम करतं. ठीक आहे, हा विकल्पदर्शक Conjunction म्हणजे विकल्पदर्शक उभयान्वयी अव्यय, सर्वनाम आणि विशेषण म्हणून काय हे नीदर नॉर काम करतं. हे झालं याची थोडीशी माहिती. आता ह्याचा अर्थ काय आहे की दोन्हीपैकी एकही नाही. बघा, आता फॉर एक्झाम्पल, आता वाक्यरचनांकडे येऊ, मग तुम्हाला यांचा अर्थही तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, त्याने खाल्लंही नाही आणि पिलंही नाही. काय, त्याने खाल्लंही नाही आणि पिलंही नाही. बघा, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, नीदर नॉर. म्हणजे he neither ate nor drank. He neither ate nor drank म्हणजे त्याने खाल्लंही नाही आणि पिलंही नाही. बघा, आपण हे बोलतो, डेली रुटीन मध्ये बोलतो, तो तिथं बसलाही नाही आणि पाहिलंही नाही, है की नाही? Neither he sat nor saw there. आलं लक्षात? म्हणजे बघा, ह्यांचा तुम्ही वापर करून भरपूर वाक्यरचना बनवू शकता. यासाठी तुम्हाला त्याचा अर्थ माहिती असणं गरजेचं आहे. बघा, आता ज्या वाक्यरचना पाहू. तो मासे, मांस किंवा अंडी यापैकी काहीही खात नाही. बघा, तो मासे, मांस किंवा अंडी यापैकी तो काही खात नाही. बघा, हे झालं असेल तर मी पुसतो, तुम्ही वाटलंच तरी वाक्यरचना लिहून घ्या. आणि ही वाक्यरचना सुरुवातीला ह्याच्या मी वाक्यरचना देणार आहे तुम्हाला, लिहून पाठच करा. काय लिहून घ्या आणि ह्याला पाठच करा आणि तुमच्या रोजच्या डेली रुटीन मध्ये वापरा. म्हणजे तुम्हाला वापरल्यानंतर थोडासा सवय येईल आणि तुमच्या ब्रेनला एक सवय लागून जाईल. बघा वाक्यरचना, तो मासे, मांस किंवा अंडी यापैकी काही खात नाही. बघा, he eats neither fish nor meat nor eggs. Okay, बघा, हे मीट म्हणजे काय? मटण. आणि हे मीट म्हणजे काय? भेटणे. ओके, लक्षात घ्या, दोन्हींचा उच्चार एकच आहे पण स्पेलिंग वेगवेगळे आहेत. याचा अर्थ काय होतो? तो मासे, मांस किंवा अंडी यापैकी काही खात नाही. He eats neither fish nor meat nor eggs. आलं लक्षात? सिंपल, एकदम सोप्या भाषेचं आहे. त्याच्यानंतर आहे बघा, याबद्दल माझ्या मित्रालाही काही माहीत नाही आणि मलाही माहीत नाही. म्हणजेच बघा वाक्यरचना, याबद्दल माझ्या मित्रालाही माहीत नाही आणि मलाही माहीत नाही. बघा वाक्यरचना, हे लक्षात आलं मीटचं? बघा, आता इथं सुरुवातीला आले, neither my friend nor I know anything about this. About it म्हणा किंवा about this. बघा, याबद्दल माझ्या मित्रालाही माहीत नाही आणि मलाही माहीत नाही याविषयी काहीच. ओके, बघा, त्याने म्हटलं होतं की तो फोन करेल किंवा पत्र लिहिल, पण त्याने फोनही केला नाही आणि पत्रही लिहिलं नाही. बघा, वाक्य खूप मोठं आहे, पण ह्याला तुम्हाला जोडण्याची पद्धत कळली तर तुम्हाला ते सोपं जाईल. बघा, लोक म्हणजे बरेच विद्यार्थी असं म्हणतात की सर, आम्हाला मोठ्या वाक्यरचना बनवता येत नाही. हेच तर कन्सेप्ट असतात. हे तुम्हाला एकदा समजले की मोठ्या वाक्यरचना तुम्ही बाय डिफॉल्ट तुम्ही बनवू शकता. बघा, त्याने म्हटलं होतं की तो फोन करेल किंवा पत्र लिहिल, पण त्याने फोनही केला नाही आणि पत्रही लिहिलं नाही. बघा वाक्यरचना, he had said that, ह्या वाक्यरचना लिहून घ्या. He had said that he would either write, sorry, phone or write a letter, but बघा, but he, आता इथं तुम्हाला काय करायचंय, नीदर नॉरचा वापर दुसऱ्या वाक्यात, he has neither phone or writ nor, sorry, nor. Okay, म्हणजे काय, तो म्हणाला होता की मी एकतर फोन करेल किंवा पत्र लिहिल, पण त्याने दोन्हीपैकी काहीच केलं नाही. म्हणजे त्याने पत्रही लिहिलं नाही आणि फोनही केला नाही. बघा, हे लक्षात आलं तुमच्या? ह्या वाक्यरचना आहे असंच लिहून घ्या. बघा, इथं काळ आहे he said, बघा he has phone. Okay, इथं पण बघा माय फ्रेंड I know, है की नाही, he eats. बघा काळ आणि जोडलेत कशाने आपण, नीदर नॉर, है की नाही. बघा, जेवढी गरज काळांची आहे तेवढीच ह्या शब्दांची पण गरज आहे. म्हणून मी टायटल काय दिलं होतं, फक्त काळाच्या उपयोगाने इंग्रजी बोलू किंवा लिहू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला यांची गरजच भासते. आता नीदर नॉरची थोडीशी माहिती आहे, ह्या वाक्यरचना लिहून घ्या. ज्यांचे काळ परफेक्ट आहेत त्यांना हे समजून जाईल पटापटा आणि वाक्यरचना बनवता येते. यांचा सराव करा. जर तुमच्याकडे कुठलं माध्यम नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये ह्याच्या वाक्यरचना बनवून तुम्ही ड्रॉप करू शकता. ओके, कमेंट बॉक्समध्ये बघा, आता हे नीदर नॉर हे कसं आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला जो कर्ता असेल आणि नॉर नंतर जो कर्ता येईल त्याच्यानंतर जे क्रियापद तुम्हाला वापरायचे सहाय्यकारी क्रियापद, मग ते एक वचन असेल का अनेक वचन असेल त्याबद्दलचीच माहिती आहे. बघा, नीदर नॉरने जोडलेल्या कर्त्यासोबत येणारे क्रियापद नंतरच्या म्हणजे नॉरच्या नंतर जे असेल त्याच्या कर्त्यानुसार ते असणार. जसे की बघा, फॉर एक्झाम्पल Neither you nor, हे रिकामं सोडतो. नंतरचा आहे neither you nor he. इथं तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला ह्या कर्त्यानुसार, सॉरी काय ह्या कर्त्यानुसार तुम्हाला इथं म्हणजे सहाय्यकारी क्रियापद नाही घ्यायचं, तुम्हाला ह्या कर्त्यानुसार तिथं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं. बघा आय असेल तर इथं काय ना ॲम, इथं ही असेल तर इथं काय इज. आता his friends म्हणजे अनेक वचन, मग काय ना आर. आलं लक्षात? तुम्हाला ह्या कर्त्यानुसार काय हे टू बीचे रूप घ्यायचे नाही, कुठल्या कर्त्यानुसार घ्यायचे ह्या लक्षात ठेवा. काय याच्यामध्ये डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण ING बघा, ING आपण फक्त कंटिन्युअस प्रेझेंट टेन्समध्येच शिकलोय, पण ING चे पण बरेच वापर आहेत, ते आपण पुढील सेशनमध्ये घेऊ. आणि या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पहा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.